हरवलेले आठ मोबाईल तक्रारदार यांना परत दिले. एमआयडीसी कुपवाड पोलिसांची कारवाई. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय कल्पना बारवकर मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच माननीय प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीतील हरवलेले मोबाईल शोधून त्यांना परत देण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांप्रमाणे आनंदराव घाडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे यांनी पोलीस शिपाई अमोल जाधव यांना हरवलेले मोबाईलचे शोध घेण्याबाबत सूचित केले होते. त्याचप्रमाणे पोलीस शिपाई अमोल जाधव यांनी हरवलेले मोबाईल फोनचा शोध घेण्याकरिता सीईआयआर पोर्टलद्वारे ट्रेस करून मोबाईल फोन संबंधी तांत्रिक पद्धतीने घेऊन त्याचे विश्लेषण करून संबंधित मोबाईल फोनचे शोध घेतले असता एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीत हरवलेले मोबाईल शोधून एकूण आठ मोबाईल हे परत मिळवले आहेत. सदर हरवलेले मोबाईलचे एकूण 1,35,000 रुपयांचे एकूण आठ मोबाईल हे मूळ मालकांना परत देण्यात आलेत. सदरचे कामगिरीमुळे सदर मोबाईल मालकांनी एमआयडीसी कुपवाड पोलिसांचे तसेच सांगली पोलिसांचे आभार मानत समाधान व्यक्त केले आहे.